तर धूळ खात पडला आणि त्याच्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. आणि ज्यावेळेस या देशामध्ये सगळा धर्म आणि जातीच्या नावानं ज्यावेळेस राजकारण चालू होतं, मस्जिद मंदिर केला जाऊ लागलं, अशा काळामध्ये स्वतःच सरकार पणाला लावून या देशाचे ओबीसीचे नेते आणि माजी पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी नऊ ऑगस्ट सॉरी सात ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वद साली हा मंडल आयोग लागू केला आणि या देशातल्या सत्तावीस टक्के म्हणजे ओबीसींना सत्तावीस टक्के शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आणि राजकारणामध्ये आरक्षण लागू करण्याचं त्यांनी जाहीर केलं. जसंही जाहीर केलं, आता जे म्हणतात की आमचा ओबीसी आमचा आत्मा आहे, जोरजोरानं सांगतात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्या नागपूरच्या भूमीहून सांगतात, जिथून आमची आज मंडल यात्रा चालू झाली त्याच भूमीमधून. आणि हेच ओबीसीचे जे काही म्हणतात आमचे आत्मा आहे म्हणणारे आजचे जे काही आर एस एस भाजपवाल्यांनी त्यावेळेस व्ही पी सिंगांचं सरकार पाडण्याचं पाप जर कोणी केलं असेल तर त्याच्यामध्ये फडणवीस आणि सगळे यांचं भाजप आणि आर एस एस वाले होते. आणि ते सरकार पाडलं, पण तरी सुद्धा या देशामध्ये हा आयोग लागू झालेला होता. पण या विरोधामध्ये कमंडल यात्रा काढण्याचं काम त्यावेळेस लालकृष्ण अडवाणी आणि सगळ्या भाजपवाल्यांनी केलं. मला या आपल्याला एवढं सांगायचं आहे की ज्यावेळेस समजा मंडल आयोग एकोणीसशे एकोणनव्वद ला लागू झाला, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पवार साहेब होते. पवार साहेबांना जाहीर केलं होतं की सर्वात अगोदर मी लागू करणार हा मंडल आयोग. पण त्यानंतर एक या ठिकाणचं सुप्रीम कोर्टामध्ये एक वकीलच असलेले सहानी नावाचे त्या ठिकाणी कोर्टामध्ये गेले आणि इंदिरा सहानी, आणि त्यांनी या मंडल आयोगाला चॅलेंज केलं की कोर्टामध्ये केस चालली, जवळपास त्या केसचा निकाल येण्यासाठी त्र्याण्णव वर्ष उजाडावं लागलं, म्हणजे पाच वर्ष ती कोर्टामध्ये केस चालली. आणि पण सुप्रीम कोर्टाने सांगितलं एकोणपन्नासची मर्यादा ओलांडू नका आणि ओबीसीला आरक्षण द्या. आणि ज्यावेळेस मंडल आयोग लागू करण्याचा ज्यावेळेस जाहीर झालं, सुप्रीम कोर्टाने पण निर्णय दिला, तर या देशामधले पहिलं असं सरकार होतं आणि या देशातला पहिला नेता कोण जर होता तर माननीय शरदचंद्र पवार साहेब होते की त्यांनी देशामध्ये मंडल आयोग लागू केला. मित्रांनो, त्यावेळेसची परिस्थिती व्ही पी सिंगांसारखीच होती. या पण मंत्रिमंडळामध्ये जे काही ओबीसीच्या विरोधातले काही नेते होते त्यावेळेस सुद्धा जे काही स्लीपर सेल होते आर एस एसच्या, त्यांनी सुद्धा मंडल आयोगाला विरोध करण्याचं काम केलं. पण पवार साहेब म्हणले माझं सरकार गेलं तरी चालते, माझं मुख्यमंत्री पद गेलं तरी चालते, पण मी इथल्या महाराष्ट्रातल्या ओबीसींना न्याय देणार आणि सत्तावीस टक्के आरक्षण लागू करणार, आणि त्यांनी ते करून दाखवलंच नाही. आणि म्हणून आज जे काही इथं बसलेले मुस्लिम बांधव सुद्धा या ठिकाणी काही आहेत, कुरेशी समाज, त्यांना पण ओबीसीचं रिझर्वेशन आहे. तर मी आज धनगर समाजामधून आहे. एकोणीसशे पंच्याण्णवच्या पूर्वीची जर परिस्थिती पाहिली तर ओबीसी मध्ये धनगर समाजाला पण प्रतिनिधित्व मिळत नव्हतं, कोण्याच समाजाला मिळत नव्हतं. ते आणण्याचं काम जर कोणी पुढे